तर बघा मित्रांनो, महसूल विभाग, तर बघा महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi bharti दोन हजार तेवीस बाबत उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जाची जिल्हानिहाय व आरक्षणनिहाय बाबतचे प्रपत्र अ म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी आरक्षणासहित जाहीर करण्यात आलेली आहे. बघा पहिला जिल्हा अहमदनगर, तर आलेली अर्जाची संख्या आहे सत्तावन्न हजार पाचशे सहासष्ट. ठीक आहे, एकूण आलेली अर्जाची संख्या यामध्ये महिलांची आहे पंचवीस हजार दोनशे आणि पुरुषाची आहे छत्तीस हजार चारशे तेहतीस. तर मित्रांनो बघा यामध्ये संपूर्ण कॅटेगरीनुसार अर्ज संख्या या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. V J A, S B C, S T, S C, O B C, open, N T B C D. ठीक आहे, संपूर्ण या ठिकाणी आराखडा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं की स्पोर्ट्स पर्सन, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, अपंग, पार्ट टाईम एम्प्लॉई म्हणजे अंशकालीन कर्मचारी, तर यामध्ये कोणकोणत्या आरक्षणानुसार अर्ज आलेले आहे हे तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी तुमची कॅटेगरी दिलेली आहे आणि कॅटेगरी समोर समांतर आरक्षणानुसार आलेली अर्जाची संख्या, महिला, पुरुष, ट्रान्सजेंडर, खेळाडू, माजी सैनिक, अपंग, अनाथ यासारखे जे आरक्षण तुम्ही घेतले असेल त्यामध्ये पण या ठिकाणी आराखडा प्रसिद्ध केलेला आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता आता. ठीक आहे, एक्झाम झालेली आहे तुमची, निकाल लागायचा आहे, गुणवत्ता यादी लागायची आहे, गुणवत्ता यादी लवकरच या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. नंतर अकोला जिल्हा यामध्ये सहा हजार एकशे सत्तेचाळीस अर्ज आलेले आहे तलाठीसाठी. तर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी जागा चेक करायच्या, कोणत्या जिल्ह्यात किती जागा होत्या. तर नंतर अमरावती जिल्हा यामध्ये आठ हजार नऊशे एकतीस अर्ज आलेले आहे. अमरावती जिल्हा जिल्हावाईज संपूर्ण आराखडा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर हे अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही जर एखाद्या समांतर आरक्षणामध्ये अर्ज भरलेला असेल आणि त्या ठिकाणी एकच जागा असेल आणि एकच जर अर्ज आलेला असेल तर एकच जागा असेल आणि त्या ठिकाणी एकच फॉर्म जर आलेला असेल तर तुमची नियुक्ती या ठिकाणी शंभर टक्के झाल्यासारखे समजायची. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पार्ट टाईम एम्प्लॉय या ठिकाणी फक्त एकच अर्ज आलेला आहे, म्हणजे अंशकालीन कर्मचारीमध्ये एकच अर्ज या ठिकाणी आलेला आहे. जर एन टी ब मध्ये एकच जागा असेल आणि एकच अर्ज या ठिकाणी आलेला असेल तर या विद्यार्थी त्या ठिकाणी लागण्याची शक्यता, नियुक्ती होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर तुम्ही काय करावं लागेल तुम्हाला आता, तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला आहे तर त्या जिल्ह्यानुसार तुम्हाला अगोदर आपल्या जागा पाहायच्या व्यवस्थित किती आहे तर. ठीक आहे, तुमच्या जागा चेक करायच्या आणि त्यामध्ये किती अर्ज आलेले हे चेक करायचं, म्हणजे तुम्हाला किती विद्यार्थ्यांसोबत, अ, म-, तुम्हाला हे कळेल की तुम-, तुमची स्पर्धा या ठिकाणी किती विद्यार्थ्यांसोबत होणार आहे हे या ठिकाणी, तर तुमची स्पर्धा या ठिकाणी किती विद्यार्थ्यांसोबत होणार आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, बीड छत्तीस, बीड जिल्हा सत्ते शेहेचाळीस हज-, ते बीड जिल्हा न-, नंतर बीड जिल्हा शेहेचाळीस हजार सहाशे, नंतर भंडारा जिल्हा अकरा हजार सहाशे दोन, नंतर बुलढाणा नऊ हजार तीनशे त्र्याऐंशी, नंतर चंद्रपूर चोपन्न हजार एकशे पासष्ट. ठीक आहे मित्रांनो, तर याम तर यानुसार तुम्हाला अंदाज लागू शकतो की तर यानुसार तुम्हाला शंभर टक्के अंदाज लागणार आहे की तुमची स्पर्धा या ठिकाणी किती विद्यार्थ्यांसोबत होणार आहे आणि कट ऑफ कशा प्रकारचा या ठिकाणी लागू शकते. तर ठीक आहे मित्रांनो, हे खूप अपडेट तुमचे तर ही अपडेट तुमच्याकडे खूप महत्त्वाचे आहे. आता तुम्हाला माहीत पडलं की तुमचे तर आता तुम्हाला माहीत पडलेलं आहे की तुम्हाला किती गुण मिळालेले आहे. तर ठीक आहे, फायनल रिस्पॉन्स शीट तुम्ही पाहिलेली असेल, त्यानुसार तुम्हाला माहीत पडलं असेल की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे आणि त्यानुसार तुमची स्पर्धा या ठिकाणी किती विद्यार्थ्यांसोबत होणार आहे हे पण तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. हे खूप महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तर मित्रांनो हे अपडेट खूप महत्त्वाची आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. गोंदिया जिल्हा आठ हजार सातशे चौदा, नंतर हिंगोली जिल्हा बारा हजार आठशे एकोणचाळीस. ठीक आहे, संपूर्ण अर्जाची संख्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, हे अपडेट तुमच्यासाठी खूप फायद्याचे आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची, आपल्या कास्टच्या जागा व्यवस्थित चेक करायची आणि तुमच्या कास्टमध्ये किती अर्ज आलेले आहे, तुमची स्पर्धा किती विद्यार्थ्यांसोबत होणार आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. जर तुमच्याकडे समांतर आरक्षण असेल या ठिकाणी अनाथ, प्रकल्पग्रस्त, अपंग, पार्ट टाईम एम्प्लॉई म्हणजे <coughs> म्हणजे अंशकालीन कर्मचारी, माजी सैनिक, तर यामध्ये तुमची जास्तीत जास्त लागण्याची शक्यता आहे. कारण तुम्हाला जर चांगले मार्क मिळालेले असेल, एकशे चाळीस पंचेचाळीस मार्क्स मिळालेले असेल, तुम्ही या ठिकाणी शंभर टक्के नियुक्त होऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राममध्ये मिळून जाईल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.